नमस्कार मैत्रिणींनो, Aartivlogमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आजचा टॉपिक असा आहे की मी आता जाणार आहे डिलिव्हरीसाठी माहेरी, जे की सातारला, आणि त्याच्यासाठी थोडं थोडं माझं रोजचं पॅकिंग आहे ते मी चालू केलेलं आहे. तर आज काय तर कपडे, उद्या काय तर आपलं कॉस्मेटिक्सचं जे की रेग्युलरला आपल्याला लागतात, जे की आपण पावडर टिकली काय असेल ते लावतो ते, आणि रोजचं काय ना काहीतरी छोटं मोठं काय ना तरी पॅकिंग माझं चालूच आहे. तर आज मी पॅकिंग म्हणजे जे की मटेरियल आहे ते गोळा करून ठेवलेलं आहे की आपलं पावडर म्हणा, क्रीम म्हणा किंवा परफ्यूम म्हणा, लोशन म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर त्या मी जे आपण एकत्र म्हणजे जे की लागणारं साहित्य ते मी एका डब्यामध्ये किंवा एखादं पाऊच आहे तर त्या पाऊचमध्ये आता मी घेतलेलं आहे. तर ते काय काय साहित्य घेतलंय तर ते तुम्हाला मी दाखवणार आहे. त्याच्यामध्ये जर काही कमी जास्त असेल तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की काय बारीक सारीक गोष्टी असतात तर त्या नकळतेपणे आपण विसरून जातो. तर चला आपण बघूयात मी काय काय साहित्य घेतलंय ते तुम्हाला दाखवते. तर हे जे साहित्य बघताय तर ह्या साहित्यामध्ये मी काय काय घेतलंय ते तुम्हाला दाखवते. हे आहेत ते कंगवे आहेत सगळे याच्यामध्ये, की जेणेकरून कोंब जो म्हणतो आपण तो मोठ्या दात्रीचा एक आहे आणि रेग्युलरमध्ये जो रोजचा लागतो तो, आणि सगळ्यात मोठा, कारण माझी कुरळी केस असल्यामुळं जास्त करून मला हा यूज होतो. पण आता मी केराटिन केल्यापासून जास्त ह्याचा यूज होत नाहीये, पण कधीतरी असं वाटलं जास्त गुंताय तर मग हा वापरते. असे मी चार कंगवे घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर ॲब्रो पेन्सिल, काजळ पेन्सिल, हे लहान बाळाचं जाईचं काजळ असतं, ते कधीतरी डोळे जर भनभनायला लागले किंवा त्रास होतो आपल्याला तर त्यावेळेला मी लावते. आणि तसंच ही लिपस्टिक आहेत, ही लिप बाम आहे आणि ही पण लिपस्टिक आहे. लिपस्टिकच्या शेड जास्त डार्क नाहीत, नॉर्मल शेड ज्या असतात तर त्या शेड घेतलेल्या आहेत मी. आणि हा लिप बाम आहे, हे रेग्युलर यूजला लिप बाम बरा पडतो लिपस्टिकपेक्षा. ह्या अशा तीन लिपस्टिक आहेत. परत you pin, black पिना ज्या सरकवायच्या असतात त्यासुद्धा मी ह्याच्यावरच भरून ठेवलेल्या आहेत. आणि तसंच हे गळ्यातले जे मणी आहेत, काळे मणी, अचानक आपल्या गळ्यातलं वगैरे एखादी हे होतं, धागा वगैरे तुटला तर ते माझ्यासोबत कायम कायम ठेवते मी. हे रेग्युलरच्या आपल्या साध्या पिन्या ज्याला की मागे गोळे असतात तर त्यासुद्धा माझ्याकडे आहेत, कारण की त्याच्यामुळे साड्या खराब होत नाहीत. आणि हे जे किटकॅटचे क्लचर क्लिप वगैरे काय ना काहीतरी आता केस थोडी स्ट्रेट असल्यामुळं मग हे कधीतरी वापरते मी. परत ही जी क्रीम आहे ॲक्ने स्टारची क्रीम आहे, की चेहऱ्यावरती डोळ्याच्या खाली ब्लॅक सर्कल किंवा येतं किंवा पिंपल्स वगैरे येतात तर त्याचे डाग राहू नये म्हणून मी हे ॲक्ने स्टार क्रीम आहे ती वापरते. आणि हे कधीतरीच यूज करते, कारण की असं डेली नाही होत, लक्षात आलं की तेवढंच लावायचं असं होतं. आणि त्याच्यावर वॉच माझं हे कायम असतं सोबत. आता बांगड्या जास्त हातामध्ये असल्यामुळे मी घालत नाहीये, नाहीतर मग बाहेर वगैरे जाताना वॉच उपयोगाला पडते, त्यामुळे वॉच एक घेतलेले मी सोबत. तर हे असं छोटे क्लचर आहे मेटलमध्ये. आणि हे जे कानातले कानातले नथी वगैरे सगळे आहे त्याच्यामध्ये, झुमके वगैरे हे सगळे असे कानातले साडीवरती ड्रेसवर जातील असे कानातले आहेत. नंतर मेडिसिन पण मी घेतलेलं आहे माझ्याबरोबर, जे की लागणार आहे. परत कॉम्पॅक्ट पावडर आहे, मॉइश्चरायझर आहे. आणि ह्याच्यामध्ये बघाल तर मंगळसूत्र साडीवरती छान असं हा पॅन्डलचं आहे, ते वेअर करण्यासाठी, कानातले वगैरे नथी, परत बुगडी वगैरे अशा टाईपमध्ये आहे. आणि हे सायकोफ्लामची गोळीसुद्धा आहे सोबत. अचानक प्रेग्नन्सीमध्ये आपल्याला नकळत पोटामध्ये वगैरे दुखणं चालू झालं तर मग एखाद्या वेळेस मॅडमनी हे खायला लावलेली आहे, ती गोळीसुद्धा सोबत आहे. तसंच हे माझे परफ्यूम, परफ्यूम असं काय मी हाच वापरते असं काय नाही आहे. आता शॉपमध्ये आपल्या अवेलेबल असतील ते, किंवा मग एखाद्या वेळेस बाहेर गेलं वाटलंच आवडलं तर घेते, असं काही हा फिक्सच मी हा परफ्यूम वापरते असं नाही आहे. हा आहे हम दोनोचा आणि हा फंटॅसीचा, असे दोन परफ्यूम आहेत. हे देवाला गेलो तो काळा धागा तो सोबतच ठेवला मी आपला असंच. परत ही कॅन्डिडची पावडर आहे, म्हणजे अचानक आपल्याला प्रायव्हेट पार्टला ज्या वेळेला खाज वगैरे सुटणं किंवा एखादी ॲलर्जी वगैरे होणं तर त्यावेळेला हे उपयोगाला पडतं, त्यामुळे हे कायम सोबत असतं माझ्या. आणि हे आहे सिरम. सिरम केसाला जे आपण आंघोळ केल्यानंतर केसांना लावतो ते सिरम आहे, केस ज्या वेळेला धुईल त्यावेळेला. आणि हे जे आहेत ते बायो ऑइल आहे. आणि हे आहे ते स्किन ॲलर्जी एक्सपर्ट लोशन आहे, म्हणजे जे की आता प्रेग्नन्सीमध्ये आहे, प्रेग्नन्सीमध्ये मला उपयोगाला पडते की ही जर क्रीम लावली तर जी पोटावरती खाज वगैरे येणं की पोट आता बाळाची जशी वाढ होईल तसं पोट वाढत असते, त्यामुळं जसं पोट वाढेल किंवा जसं बाळाची वा वाढ होईल तसं आपल्या खाज वगैरे येणं हा प्रकार जास्त होतो. तर हे लोशन लावलं तर दिवसभर अगदी टेन्शन फ्री राहते, कारण की खाजा प्रकारच येत नाही. आणि जर एखाद्या वेळेस आपण खाजवलेलं असतंच, कारण नकळत इकडं तिकडं आपण खाजवतोच, तर ते त्याच्यामुळे ते जे डार्क्स हे त्याच्यामुळे जे रॅशेस येत येतात तर ते रॅशेस ह्या ऑइलमुळे येत नाहीत. मग हे ऑइल रोज झोपताना लावते आणि हे सकाळी आंघोळ झाल्यानंतर हे लोशन लावते, त्यामुळे हे अगदी कम्फर्टेबल आहे. मॅडमनी दिलेले, म्हणजे डॉक्टर आहेत आमच्या, त्या डॉक्टरांनी दिलेले, त्यामुळे हे कायम सोबत आहे आत्ता तरी. आणि हा बन केसामध्ये हेअरस्टाईलला वगैरे, कारण की आता मी बरेच दिवस राहणार आहे तिकडे, त्यामुळं कुठल्याही गोष्टीची कमतरता नाही पडली पाहिजे, हे जास्त डोक्यात आहे. आणि ह्याच्यामध्ये आता बरेच मंगळसूत्र, भरपूर काय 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 ज्वेलरी आहे. हे मंगळसूत्र आहेत, मंगळसूत्र माझ्याकडे बरेच आहेत. माझं सोन्याचं पण आहे, पण मी जास्त नाही वेअर करत ते, कारण की हे कसं आलटून पलटून आपल्याला बदलून घालायला येतात साडीवरती, ड्रेसवरती. तसं ते एकच नेहमीच वापरायचं मला आवडत नाही जास्त. असे मंगळसूत्र वगैरे ड्रेसवर वगैरे घालायला पण छान आहेत. छोटे छोटे मंगळसूत्र पण आहेत, गळ्या आपले छोटे छोटे जे मंगळसूत्र असतात तर ते सुद्धा आहेत. हे गळ्याबरोबरचे सेट खूप सारे गळ्यातले. आणि हे हे मंगळसूत्र बघा, हे मंगळसूत्र आहे, हा गळ्यातला चोकर आहे, हे पण आहे. हे तर खूप सुंदर आहे दिसताना अगदी, म्हणजे जणू की सोन्याचाच नेकलेस मी घातलाय असं एवढं सुंदर दिसतंय. हे वास्तुशांतीच्या वेळेला घेतलं होतं, माझ्या मम्मीने घेतलं होतं मला, पण आहे असं राहिलाय. सगळी ज्वेलरी एक वेळ हे होईल, खरं हार अजिबात खराब झालेला नाहीये, एवढा सुंदर हार आहे. आणि हे बेंटेक्समध्ये जे आहेत ते मंगळसूत्र भरपूर डिझाईनचे आहेत, कारण कधी कुठली साडी नेसेल किंवा कधी काय त्या हिशोबाने मी वेअर करत असते. आपण गळ्यातला सेट आहे, हा आहे तो पण गळ्यातला सेट वगैरे, बरेच कानातले वगैरे आहेत, अजून दोन तीन मंगळसूत्र आहेत, असे कानातले पण आहेत टॉप्स. हे जो हा हा जो हार आहे तर त्याच्याबरोबरचा आहे आणि अगदी सोन्याचं गोल्ड फिनिशिंग असतं ते फिनिशिंगमध्ये. मग खूप सुंदर अशी ज्वेलरी आहे. ब्लॅक पिना, असा रेग्युलर पिना, यू पिना, ते सगळं घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर आता मेन राहिलं माझे क्लचर, बोनेट, हे दाखवते तुम्हाला मी. हे सगळं एवढं एकाच डब्यामध्ये बसते, ॲडजस्ट करून बसवते, कारण की मोठ्या डब्यामध्ये ठेवलं तर मध्ये अस्ताव्यस्त होते आणि हे कसं ज्वेलरी खराब होत नाहीये, छोट्या पॅकिंग पूर्ण पॅक असल्यामुळे ज्वेलरी अजिबात खराब होत नाही. आणि जर ह्याच्यामध्ये काही साहित्य राहिलं असेल तर कमेंट करून नक्की सांगा, कारण की आता माझी फर्स्ट टाइम आहे त्यामुळे मला पण एवढं माहिती नाही की काय लागतं रेग्युलरच्या ह्याच्यामध्ये. मला जे लागते ते ते साहित्य मी घेतलेलं आहे. जे राहिले ते माझे क्लचर आणि टिकल्या. टिकल्या बघाल तर टिकल्यांचे पॅकेट मी भरपूर घेतलेले आहेत सगळे. जास्त करून मी चंद्रकोर लावते. सगळे टिकल्याचे पॅकेट आहेत, काहीतरी गोल वगैरे हे आता मी फर्स्ट टाइम घेतले, मी जास्त नाही असं वापरत, पण घेतले काहीतरी चेंज म्हणून. आणि ह्या अशा आहेत टिकल्या, जास्त करून चंद्रकोरच आहे, डिझाईनमध्ये वगैरे तेवढंच ड्रेसवर वगैरे ठीक वाटतात. आणि जास्त करून माझ्या कपाळावरती स्मरणच असते. हे बोनेट जे की आता केस वगैरे आपल्याला वरती उडून बांधायचं म्हणलं तरी उपयोगाला पडतील हे असे. हे माझं ब्लूटूथ, आणि हे क्लचर आहेत, भरपूर सारे क्ल क्लचर घेतलेत मी. आणि क्लिप काय जास्त दिवस टिकत नाहीत, त्यामुळे हे असे भरपूर घेतलेले आहेत क्लचर आहेत. परत हे असे कानातले घेतलेत बेंटेक्समध्ये, त्याच्यामध्ये आहेत कानाबरोबरचे रिंग स्टॉप्स असतात ना ते, हे छोटे गळ्याबरोबरचे मिनी घंटण आहेत दोन डिझाईनमध्ये, ते सुद्धा घेतलेले. पण मला चेंज करायला खूप आवडतं, असं एक एकच घालायचं आणि तेच वर्षानुवर्ष वापरायचं आवडत नाही. आणि हे किटकॅटचं पॅकेट, जर याच्यामध्ये का कशाची जर कमतरता असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये, कारण की तुमचा जे तुम्ही जे कमेंटमध्ये सांगाल किंवा तुम्ही जे सोल्युशन, तुम्ही जर एखादी गोष्ट ह्यातली सुचवली तर मला बरं पडेल. तर तुम्ही आता जे साहित्य बघितलं तर तेवढं साहित्य मी आता माझ्यासोबत घेतलेलं आहे. आणि बघूया आता मम्मी आल्यानंतर आणि काय ते सांगेल हे घे ते घे. तरी पण तुम्हाला जर काही सुचत असेल किंवा तुम्हाला जर वाटत असेल बाबा ही आरती विसरली याच्या साहित्यामध्ये, तर नक्की कमेंटमध्ये मला सांगा आणि नक्की सहकार्य होईल मला पण. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.